नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये घरोघरी मातीच्या चुली फेम अभिनेत्री रेश्मा शिंदेने सासरवाडीत पहिला कोणता पदार्थ बनवलेला आहे त्याबद्दल ती काय म्हणाली त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. छोट्या पडद्यावरची लोकप्रिय नायिका म्हणून रेश्माला ओळखलं जातं. अभिनेत्रीने काही आठवड्यापूर्वी इंस्टाग्रामवर अचानक केळवणचे फोटो शेअर करत अभिनेत्रीने तिच्या सगळ्या चाहत्यांना आनंदाचा सुखद धक्का दिला होता. यानंतर रेश्माचा होणारा नवरा कोण आहे, तिचं सासर कुठे आहे अशी चर्चा सर्वत्र रंगली होती. अखेर हल्दी समारंभ पार पडताना रेश्माने तिच्या नवऱ्याचं नाव सर्वांसमोर रिव्हील केलं. रेश्मा शिंदे आणि पवनचा विवाह सोहळा एकोणतीस नोव्हेंबरला थाटामाटात पार पडला. रेश्मा आणि पवनच्या लग्नाला मराठी कला विश्वातील बरेच मंडळी उपस्थित राहिले होते. अभिनेत्रीने लग्नाआधी मराठमोळा आणि लग्नानंतर दक्षिणात्य लूक केलेला पाहायला मिळालं होतं. यावरून रेश्माचा नवरा साऊथ इंडियन असावा अशी चर्चा रंगली होती. अखेर लोकमत फिल्मीला दिलेल्या मुलाखतीत रेश्माने पवन हा साऊथ इंडियन असून तिचा सासर बेंगळुरूला असल्याचं सांगितलं आहे. रेश्माला लग्नानंतर सासरी गेल्यावर तिने पहिला कोणता पदार्थ बनवला होता असा प्रश्न विचारण्यात आला. यावर अभिनेत्री म्हणाली, तिथे सगळे केळीच्या पानावर जेवतात. मी जेव्हा पहिल्यांदा गेली तेव्हा माझं असं झालं, अरे रोज सगळे केळीच्या पानावर जेवण करतात. कारण त्यांच्या इथे रोज पंचपक्वान्न असतात. खूप सुंदर जेवण असतं. पहिल्या दिवशी मी सासरी कोबीची भाजी, पुलाव राईस, सांबार राईस बनवला होता. याशिवाय फ्लॉवर मटरची आणि भेंडीची भाजी बनवली होती. त्याबरोबर बीटची कोशिंबीरसुद्धा सर्वांसाठी केली होती. साऊथच्या जेवणात मी पहिल्याच दिवशी मराठी तडका लावला होता असं रेश्माने सांगितलं. तसेच पुढे पवनला मराठी पदार्थ कोणकोणते आवडतात याबद्दल विचारलं असता अभिनेत्री म्हणाली, पवनला माझ्या आईच्या हाताची शेवभाजी फार आवडते. याशिवाय सुमितची आई आणि बायकोसुद्धा सुंदर शेवभाजी बनवतात. घरोघरी मातीच्या चुली मालिकेतील ऋषिकेश, पवनला आपल्याकडची मटकीची भाजीसुद्धा फार आवडते. दरम्यान रेश्मा शिंदेच्या लग्नाला मनोरंजन सृष्टीतील अनेक कलाकार उपस्थित होते. थाटामाटात लग्न सोहळा पार पडल्यावर आता पुन्हा एकदा अभिनेत्री कामावर परतली आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत सध्या ती जानकी हे पात्र साकारत आहे. येत्या काळात जानकीच्या आयुष्यात काय काय ट्विस्ट अँड टर्न येणार, रणदिवे कुटुंबीय पुन्हा एकदा जानकी ऋषिकेशला स्वीकारणार का, या सगळ्या गोष्टी मालिकेच्या आगामी भागामध्ये प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे.